तर गावाकडच्या चुलीवरची रेसिपी तयार व्हायच्या अगोदर, आजची रेसिपी व्हायच्या अगोदर काम थोडं बाकी आहे, जरा वैरण काढायचे. काय आपली गाय आहे, काय शेळ्या पण आहेत, त्याच्यासाठी वैरण काढतोय नौका. वैरण काढून झाली, आता संध्याकाळची वेळ आहे, काढून तेवढं भराभरा घेऊन जाऊया की काय. तर तिकडं तिकडं तुमची ताई वाट बघत असेल. चला काय झालं आता एवढं पुरतया रगड झालं. आज वेगळ्या जातीची बघा वैरण आहे आमच्याकडे.
शेतकरी खाद्य संस्कृतीचे थेट शेतातून दर्शन घडवणारे एकमेव चॅनल गावाकडची चूल या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
मंडळी का नाही, पूर्वीच्या काळात ज्या वेळेला पाहुणं यायचं आपल्या घरात, त्यावेळेला कसं, त्यावेळेला दळणवळणाची साधनं नव्हती, त्याच्यामुळे पाहुणा आला की तो राहताच यायचा. पाहुणा राहता आला की शेतकरी का न बघा त्या खुरड्यात हात घातलाच, काढलाच बघा कोंबडा, आणि तो कापायचा म्हणजे कुठं कापून आणायचा नाही बरं का, तो घरातल्या घरातच कापायचा, शिजवायचा, पाहुण्याला जीव खाऊ घालायचं, खुश करायचं, आणि दुसऱ्या दिवशी पाहुणा जाणार बरं का, नुसता जीवन माघारी जाणार नाही, असं पूर्वी असायचं. पण काय करायचं, गेलं ते दिवस. हा, पण तिथं पहिलं दिवस जरी गेलेलं असलं तरी सुद्धा आमच्याकडे तशी परिस्थिती नाही बरं का. अजून सुद्धा आमच्याकडे पाहुणा आलं की आम्ही घरचाच कोंबडा कापतोय, तर ते कसा कापतोय आणि कसा पकडतोय ते तुम्ही बघालच. आणि आपण आज बघा गावाकडच्या चुलीवर तोच बेत केलाय. आपल्याकडे आल्यात पाहुणं. पाहुणं कोण आहे तर आमचा भाचा आहे, आमची बहीण आहे आणि आमचं दाजी सुद्धा आली ती बघा. आणि ह्या पाहुण्यांच्यासाठी आज आपण बेत करूया, तर कोंबडा रस्स्याचा बेत करूया आणि सुकं चिकन पण करूया त्याचं. काय करूया का नाही?
हो हो करूया की, चालतंय की.
हा चालतंय ना का. तर असा बेत करायचा, तर लागा कामाला, मग ढिलं पडू नका अजिबात.
पेटव पेटवले चूल, ठेवलंय पातेलं, केली सुरुवात.
हा
तुम्ही पण बघा आणि खायला या.
हा तर पाहुणं बघा, आता शेवटपर्यंत ही व्हिडिओ बघायचा बघा का, आणि कसा रस्सा होतोय आणि कसं ते झणझणीत चिकन होतंय, ती जी रंगत न ती जी चव बघा न्यारी कशी असत्या ते तुम्हाला आमच्या गावाकडच्या चुलीवर आणि बा शेतावरच्या बांधावरनच तुम्हाला दाखवतो. हो, पण सगळ्यात महत्वाचं काय आहे तर आपला गावाकडचा चू गावाकडची चूल हे चॅनल लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करून तेवढं घंटीचं बटन बघा दाबायला विसरायचं नाही बरं का. मंडळी, पाहुण्यांनाच कामाला लावूया. ते आता दाणे टाकून आपण कोंबडा पकडायचा आहे. तर आमचे भाऊजी आहेत तर त्यांनाच आपण कामाला लावूया. बोलवा कोंबडा, या या या, पकडा पकडा, धर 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 धर, हे धर. हा तर सापडला सापडला बाबा एकदाचा. हा तर बघा, हे असा कोंबडा आहे. हा आता ह्याचा कार्यक्रम इथंच करायचा आपण. हम्म चला तयार करून घेऊया.
आज आमच्याकडे आलेत पाहुणे, त्यामुळं रानात केलाय चिकनचा बेत. आपण अगोदर त्यातलं जिरा राईस करून घेऊया. त्यासाठी आता हे मी करते जिरा राईसला फोडणी देते आता भाताला. चला आता आपलं तेल तापलेलं आहे. आपण यात जिरा आणि कढीपत्ता घालून फोडणी देऊया. आपण आता तांदूळ टाकून, आज आमच्याकडे पाहुणे आले त्याच्यामुळे मी जास्त घेतली भात. तांदूळ हलवून घेऊया चांगलं. एकसारखं या तेलात तांदूळ चांगले परतून घेऊयात. पाणी टाकून चवीपुरतं मीठ टाकून आपण याला झाकून ठेवणार आहोत.
तर आपले तांदूळ आता बऱ्यापैकी भाजत आलेत, गरम झाले. यात आता पाणी टाकूया. यात आपण चवीसाठी हिंग पण टाकू शकतो, पण आता माझ्याकडे उपलब्ध नाही त्यामुळे मी नाही टाकलेला. चवीपुरतं मीठ टाकूया. याला आता आपण झाकून ठेवूया, म्हणजे आपल्या भाताला चांगली उकळी येऊन भात लवकर शिजेल.
काय उतरत नाही बॅटरी काय नाही.
आपण जरा हलवून घेऊया आता भात. हा आता भाताला आमचं थोडंसं अजून पाणी लागतंय, पाणी घालून परत जरा झाकून ठेवते आता. हे आपण कोंबडा पकडलेला चिकन करून आणलंय, चांगलं ते स्वच्छ धुवून घेऊया. हे धुवून घेतलं. ह्यात आपण आता हळद, मीठ आणि आलं लसूण पेस्ट टाकून थोडेसे मिक्स करून घेऊया. हळद टाकून घेतली, लसूण पेस्ट टाकली, थोडंसं मीठ. आता आपण सगळं असं मिक्स करून घेऊया आणि आपण असंच थोडा वेळ ठेवून देऊया. थोडंसं भिजते, पाणी सुटतंय तोपर्यंत आपण आपली चूल पेटवून घेऊया.
तर दुसऱ्या चुलीवर पण आता दुसरी पण चूल पेटवायची आहे. पेटते बघा काय.
हम्म, हे बघा आपला आता भात तयार झालेला आहे. याला आता आपण दुसरीकडे उचलून ठेवूया. हे आपलं पातेलं पण तापले. आपण आता चिकनला फोडणी देऊन घेऊया. चिकनला अगोदरच खूप तेल असतं, त्यामुळे मी थोडंच तेल टाकले. आता तेल तापून घेऊया. हे तेल तापले आपल्याला, आपण आता कांदा टाकून लालसर कलरवर भाजून घेऊया. मध्ये मध्यम आकाराचे दोन कांदे चिरून घेतलेत. तसेच दोन मध्यम आकाराचे टोमॅटो पण मी चिरून घेतलेत बारीक असं. कांदा लालसर असा कलरवर थोडासा आपण चांगला भाजून घेणार आहोत आणि नंतर त्याच्यात आपण लागले टोमॅटो पण टाकून हे भाजून घेणार आहे. आपला कांदा लालसर कलर थोडासा भाजत आलेला आहे. आपण आता यातच टोमॅटो टाकून भाजून घेऊया चांगला. चांगला एकदम बारीक होईपर्यंत आपण याला भाजणार आहोत. आपला कांदा टोमॅटो आता जरा भाजत आलाय, जरा जास्तच भाजलाय. यात आता आपण चिकनचे पीस टाकून वाफलून घेऊया चांगलं. यात आपण अगोदरच मीठ, हळद आणि आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. हलवून याला चांगलं पाणी सुटेपर्यंत आपण झाकून ठेवणार आहोत. हे चांगलं आता आपण मिक्स करून घेतलंय. आता आपण असंच थोडंसं पाणी सुटेपर्यंत चांगलं रस्सा येईपर्यंत झाकून ठेवणार आहोत. आपण याच्यावर थोडंसं आता पाणी गरम करायला ठेवलंय, तरी पण थोडंसं पाणी गरम करून घेऊया. रश्याची उघडून बघूया का आपल्याला याच्यात वाफलेला थोडंसं मिठाचं पाणी सुटलंय चांगलं. हलवून घेऊया. आता आपण आता थोडंसं ते वरती गरम झालेलं पाणी टाकून शिजायला घेऊया.
पाणी टाकून घेऊया, थोडंसं हलवून परत थोडंसं झाकून ठेवूया. म्हणजे एक एक दोन उकळीत हे चांगलं चिकन आपलं शिजून तयार होतं. त्याच्यात अजून आपण वरती थोडं पाणी टाकून घेऊया, म्हणजे याच्या पाण्याची वाफ चांगलं भरभरीत आपलं शिजून हे आपलं चांगलं उकळून शिजून घेऊया. चला आता आपण उकळून बघू शिजले का बघूया. फुटतंय म्हणजे आपलं हे शिजलेलं आहे. तर आपण हे आता काढून घेऊया, खाली ओतून घेऊया. पीस वेगळे काढून घेऊया आणि रस्सा वेगळा काढून घेऊया, म्हणजे आपल्याला सुक्कं मटण पण करतो. हे आपण खाली उतरून घेऊया अगोदर. आपण पीस वेगळे काढून घेऊयात सुक्कं मटण करायला. उरलेल्या रश्श्याचे आपण फोडणी करून घेऊया. रश्श्यात पण आपण थोडेसे पीस ठेवून देऊया, पूर्ण पण नाही काढत. थोडासा रस्सा काढू याच्याबरोबर. तेल टाकून घेऊया. आता फोडणी देऊया आपण. थोडासा कट येण्यासाठी जरा जास्त तेल टाकते, चटणी टाकून घेते. त्याच्याबरोबरच थोडा मटण मसाला पण टाकून घेते. बाजूला आम्ही थोडासा कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करून घेतलेला आहे.
चांगलं आपण आता ह्याच्यात थोडंसं तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेऊया. चुलीवर असल्यामुळे आपला मसाला पण किती पटकन भाजत आला आणि जाळ पण भरपूर आहे. आपला कांदा टोमॅटो जरा भाजत आला, त्याच्याबरोबरच अजून भाजायला आपण खोबरं, लसूण आणि आलं कोथिंबीरची पेस्ट केलेली मसाला तो टाकून घेते. आता आपण चांगलं एकसारखं भाजून घेऊया. मसाला तर भाजलेला आहे, यात आपण आता अळणी रस्सा घालून घेऊया. हा, याला आता चांगली उकळी आणून देऊया आपण. झालं, आता आपला रस्सा चांगला उकळला की त्यात वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. तर कढईत तापलेले आपण सुकं मटणासाठी कढई तापवून घेतली, त्यात आता थोडंसं तेल टाकते. तेल टाकलं तापलं की आपलं कांदा टाकून भाजून घेऊया. टाकून आपण भाजून घेऊया चांगला लालसर कलरवर. झाला आता आपला कांदा भाजत आलाय, लालसर कलरवर आलाय. आता आपण आता मसाले घालून घेऊया. आणि आमच्या घरची चटणी, त्यात आवडीप्रमाणे तिखट घालून घ्यायचं. अडीच चमचे घातले मी. थोडंसं मटण मसाला चांगला आपल्या तेलात परतून घेऊया. आणि हा आपला आलं लसूण आणि खोबऱ्याचा मसाला.
चटणी तेलात टाकली की रश्श्याला किंवा सुक्याच्या ह्याला खूप छान प्रकारे तेल सुटून त्याचा कलर वगैरे पण चांगला होतो. पीस टाकून घेऊया. पीस टाकून चांगलं सारखं हलवून घेऊया. चांगलं एकसारखं हलवून थोडंसं त्यात आपण अळणी रस्सा घालून वाफवून घेणार आहोत. आपण शिजवतानाच मीठ घातलेलं आहे, त्यामुळे परत मीठ घालायची गरज नाही. जास्त मसाला पण नाही केलेला मी. जास्त मसाला असला की जास्त मसाल्याचाच त्याची चव लागत नाही मटणाला, मग त्यामुळे जास्त मसाला पण नाही वापरलेला. तसं तर हे रस्स्याचं मसाल्याचं हे करून घेऊन भांडं घेऊया. याला वरून फक्त आपण फक्त आपण कोथिंबीर टाकली की आपलं सुकं मटण पण तयार आहे. आपला रस्सा पण आता उकळून झालेला आहे बऱ्यापैकी. थोडीशी कोथिंबीर पसरूया. रश्श्यात पण आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया.
तर मंडळी झालंय सगळं तयार. आता आता नुसतं वाढायचं बघा, पण पाहुण्यासनीच सुरुवात करायच्या अगोदर त्यासनी विचारूया कसं झालंय. खाऊन बघावं जरा कसं झालंय.
एक नंबर जेवण झालंय. असलं आम्ही कधी आयुष्यात कधी पाहिलेलं नाही.
एक नंबर.
हम्म
रानातलं भाजी एक नंबरची झाली.
रानात कसं आहे, पूर्वीच्या काळात वस्तीला माणसं असायची शेतात, अगदी तसाच फील येतोय का नाही.
हम्म.
त्याच्यामुळं मंडळी कधी पण शेतकऱ्याच्या घरी जर तुम्हाला पाहुणचार करण्याचा, पाहुणचार करून घेण्याचा जर योग आला का नाही तर तुम्ही सुवर्ण संधी कधीही दौडू नका. आणि अशा जेवणाचा आता खरं तर हे तुमच्या त्या वनभोजन का काय म्हणतात त्या पद्धतीनं हे भोजन असं एक वेगळाच आनंद बघा मिळत मिळत असतो. बघा आजूबाजूला निसर्ग आणि अशा परिस्थितीत रात्रीच्या वेळेला असं जेवण हे एक वेगळाच आनंद देत असतो. तर.
आणि असा रस्सा माझ्या कधी बायकूनच केला नाही, माझ्या बहिणीनं माझ्या केलाय. एक नंबर असा झालाय. अहो मी पण तुम्हाला लावतो, झणझणीत झालाय रस्सा.
<laughs>